काय करावं बापा, काय काही समजत नाही. दोन दोन सुना असून झाडावरही लक्ष देत नाही. हा, मी नेहमी पाणी टाकतो. हा, एकदा पाणी नाही टाकलं तर ह्या कशाच लक्ष देत नाही. नुसतं दुर्लक्ष आहे कोणत्याही गोष्टीवर. अनिता, इकडे हो बाई.
झालं आई, कशासाठी आवाज दिला? काय म्हणत होत्या?
अहो बिचारे, हे पाय बरं इकडे झाडं झाडं पाय बरं ते झाले कसे चिमून चिमून गेले. हा, तुम्हाला पाणी नाही प्यायला भेटलं म्हणजे कसं वाटन तुम्हाला? त्या झाडा गिडाले पाणी टाकत जाना. हा, टाकत जाना जराशा. गेलं झाडाले आले पाहिजे. हा, देवा गिवाले वाळाले होते आणि झाडे कसे चांगले टवटवीत राहिले म्हणजे घरात चांगलं वाटते.
इथे कसं झालं, 2 दिवस कामाकामात होतं, झाडाकडे लक्षच नाही राहिलं.
माझी फुलं किती चांगले येऊन राहिले. जरासं तुम्ही दुर्लक्ष केलं म्हणून, नाही तर रोज चांगले टोपली टोपली भर निघते म्हटलं फुलं.
नाही, पाणी गिनी टाकून पण हा पांढरा पांढरा रोग जासून त्या झाडावर काय पडलं काय माहित. हा, किती काही टाका, पाण्या नाही निघत नाही. कसं काय करावं काय समजतच नाही.
नाही, त्याला दही रोग म्हणते. हा, किती काही पाणी टाकलं काही टाकलं तर तो निघत नाही. हा, तो आपल्याच मतानं गळून पडत असते. पण आपण आपली काळजी घ्यायला लागत असते झाडाची बाई. हा हा, उन्हाळ्याची झाडाची काळजी घेतली म्हणजे हा वर्षभर टिकते. उन्हाळ्यात जर दुर्लक्ष केलं तर ते टिकत नाही झाडं.
बाई, किती पण आजकाल का नाही म्हटलं मुंग्या किती होऊन राहिल्या. हा, आपल्या घरात तर भलत्याच मुंग्या होऊन राहिल्या. जसं जसं त्यानं का आवाज आणला, एवढ्या स्टाईलवर मुंग्या होऊन राहिल्या. हा, काही समजत नाही. हा, तरी तर आम्ही म्हटलं हे मारतो म्हटलं, तो खडू खडू आणला, खडू मारतो, तरी जसच्या तशीच आहे बाबा मुंग्या. काय मुंग्याचं साल आहे का काय माहित.
हो, मुंग्याचं साल असल्यासारखंच आहे बापा. हा, कटाकटा डसते बिचारे त्या मुंग्या. आणि कायच्यातही मुंग्या होऊन राहिल्या, कायच्यातही मुंग्या होऊन राहिल्या. असं बसलं तरी मुंगी टचकन चावते आणि काहूनच होऊन राहिलं. मला सुभद्री म्हणे माझ्या घरी आहे म्हणे. म्या म्हटलं माय घरी आहे बापा. आता त्याच घरचं काय माई घरी आहे म्हटलं. मा घरी टाईल असून टाईलमधून निघते म्हटलं. अशा कशा येते तो कुठून येते आणि काय येते म्हटलं.
श्रीने का श्रीले डसल्या मुंग्या, असा धावत आला मापाशी. आई आई, डसलं डसलं, काय डसलं काय डसलं असं करे. म्हटलं काही नाही, मुंग्या डसले बाबू.
नाव ते बाप्पा, लहान लेकराची पाहिजे जा, त्याच्या इकडे लक्ष देत जा आणि त्या खोलीतल्या झाडून टाकत जा लवकर. मुंग्या मुंग्या रवरू नको देत जो.
आई, मी लवकरच झाडतो, पण काय करा, त्या सुचूच देत नाही. इकडून झाडलं का तिकडून तयारच आहे, कुठून येते ना कुठून नाही.
हा, घरात काम करणं म्हणजे हलकं हलकं काही नाही आहे हो बाई. हा, लय कठीण काम आहे. घरात स्वच्छता राखली तर घराची शिस्त राहते आणि मेन म्हणजे काही असे किडे माकोडे होत नाही. हा, आमच्या वेळेस म्हटलं कसेच आम्ही होऊ नाही देऊ म्हटलं मुंग्या. आता तुमच्या वापरीत होऊन राहिल्या मुंग्या.
आई, आमची काय एवढी वापर का गयाठी आहे का? हा, गयाठी नाही आहे वापर. हा, एवढं पॉशच राहते. नेहमी नेहमी पुसपास करत राहतो आम्ही, सगळंच करत राहतो, पण सालच आहे म्हणते. म्या दोघी तिघीने विचारलं, त्या म्हणे आमच्या का वापर का बेकार आहे का म्हणे. हा, नाही म्हटलं आमची काय वापर बेकार आहे का? आता तुम्ही होऊन राहिले का वापरीन होते, पण वापरीन नाही होऊन राहिल्या. हा, एवढी चांगली पॉश वापर असल्यावर कशी काय व्हायला पाहिजे, तरी तर होऊन राहिल्या मग.
टाक तू पाणी, मी झाडतो बाहेरचं अंगण झाडतो मी. तू इकडलं कर काम, मी बरं बरं अंगण झाडून येतो. हा.
हो हो हो.
महाराष्ट्र मातीचा घाच्या छातीचा ते शोधक तो धाच्या जातीचा होता ज्योतिराव माझा खात एक होता ज्योतिराव माझा लाखात एक. पित्री घडविली खनीने लढवली त्याची मुक्ताई ते शोधक सत्यवान माझा लाखात एक.
बापरे शांताबाई, महात्मा फुलेवर गाणं म्हणून राहिली तू तर. कसं काय आज गाणं म्हणूनच दिवस निघाला?
हो, आज तुला माहित नाही का आज 11 एप्रिल आहे. 11 एप्रिल म्हणजे आपले महात्मा फुलेचं हे जयंतीचा दिवस आहे. आपण खूप ऋणी असायला पाहिजे, कारण की आज जे घराघरात एक बाई बाई शिकून राहिली तर त्याच्या यानं शिकून राहिली.
ना बाई, असा सत्यशोधक भेटणं हा जगासाठी एक एक क्रांतीच होती. हा आज आपल्या बायले एवढं स्वातंत्र्य आहे, ते एक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेमुळे आहे आपल्याला. हा खरंच त्याच्या जयंतीनिमित्त सर्वांना, तुम्हाला पण सर्वांना शुभेच्छा. का हो? तूच सारं सावडतं काय? हा तू वाली सुना गिना कुठं आहे? नुसती सांगू नाही, त्या झाडत नाही दिसत कहून हो? तूच झाडतं.
बस तू, मी बसतो, सांगतो तुले का आहे तर कथा. जवळ त्याले घरातले कामं पुरते आणि त्या काही झाडत नाही, मग आपल्याला शेवटी झाडणंच आहे ना बाई. समजूतदारपणा करून राहिलं तर बरं, नाही तर भांडण केलं तर भांडण होते. त्या घरी काल कसा तमाशा झाला. आपण भांडणं करण्यात काय अर्थ राहिला आहे?
ना बाई, आपण म्हटलं किती झाडं पहिले. हा आताच्या कशाच कामाने करायला पाहिजे.
पुन्हा बिचारे तसंच आहे. तुले सांगू का, 4 दिवस राय मग झाले. मी म्हणून राहिली माया सुनीले आपण वरचे धापोळे टाकू म्हटलं, पण बाई कानावर घेत नाही म्हटलं, कशात दोघी कानावर घेत नाही. मग का आपण कसं करा आपल्या माईकडून म्हटलं ह्या पायऱ्या चढणं होत नाही. पहिले माईकडून पायऱ्या चढणं होय तर मी दळ दळ जाऊ होय व आणि टाकावं होय. पण आता त्याच्या शिजूनही दिलं आपण, पण टाकाले आपल्याला त्रास नाही होत काय? त्याला म्हणतो तर त्या कानावरच नाही घेत बाई. सकाळी उठल्या का फक्त ते ते तेच ते कामं करणं आणि राहणं आहे. काय म्हणतं
माया बिचारे मला तर लय आवडते धापोडे, ओले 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 विकत काय वाईले भेटन, पण ओले धापोडे भेटते काय? मासुनीले म्हणतो मी कर कर कर, पण बाई ऐकत नाही. जाऊ दे ना, नाही करत तर नका करू, जाऊ दे, ज्या दिवशी करन त्या दिवशी खाऊ आपण.
बिचारे. पण म्हातारपणी मन भरलं जाते बिचारे, कायच्या ते कोणत्या गोष्टीत मन जाते. आपण म्हणू बाई बुडग्याचं मन जाते खाण्यात याच्यात त्याच्यात, पण खरंच मन म्हातार झालं का जास्तच जाते कायच्या ते. का व मग तुझी सून मग कोणत्या कोणत्या खोलीत राहते आता?
दिली मग अलग सल्लगची समोरची वाली खोली. त्याला म्हटलं तुम्ही तुमचं करा, हा काही भांडा भांडू नका आमच्यासोबत. काय लेवा बोला धरतं म्हटलं महापुराला, म्हटलं तुला अलगच निघायचं आहे म्हटलं, बाबू निघ म्हटलं अलग. आणि दिली म्हटलं ते खोली, आणि त्याच्यात स्वयंपाक करते ना त्याच्यात सार, आणि जास्त खोल्या पाहिजे नाही हो बैतीले. हा मी म्हटलं दुसरी खोली घे, नाही म्हणे मला एकच खोली पाहिजे म्हणे. अगं तेवढंच काम नाही कमी करावं लागत का, नेट नाही लागत काय काम करायचं? एक खोलीतलं भात झाडलं, तिथंच गॅस, तिथंच सारं, तिथंच खाणं, तिथंच बसणार, दोघंच जण आहे आता, नवीन नवीन लग्न झालं तर.
जेव्हा साहेब बापा असं कसं कामं करायच्या जीवार येते आमच्या नाही बापा जीवार. आपण तर म्हटलं सासू सासऱ्याला घेऊ घेऊ राहिलो म्हटलं. सासू सासऱ्याला आपण नाही वागवत तर कोण वागवत? असा असा विचार राहिलाच नाही ना.
बिचारे म्हणते का बा आपण आपल्या सासू सासऱ्याचं केलं तर आपलं कोणी ना कोणी आपल्या सुना कर पाय बरं, आपलं आपली आपण केलं आपल्या सासू सासू सासऱ्याचं, पण आपल्या सुना आपलं करते का नाही करत आपल्याला काय माहीत, आता मरेपर्यंत काय माहीत बिचारे.
तुला दोन दोन अधिक मोठे पोर आहे तर करण करण, अशी अशी नको म्हणू. आता त्या इथे तर आता सांभाळून घेऊन राहिले ना तुले. आ तुले तुझ्या पोरगं म्हटलं तिकडल्या खोलीत राहे, तर तू एकटी पडली तर आता इकडे येऊन राहून राहते.
हो बिचारे राहते राहते तो करते, मला म्हणते आई आई करते, जे नाही ते आणून देते हो माय, दवाखान्यात नेते. आपण कायले म्हणावं बाई. हा महापोराची ह्या गॅरंटी नव्हती, पण हाच पोरगं माय करून राहिलो.
ए आता मला तुमचंही पोपो असं वाटते का माये लेकर करून का नाही कर. दोन दोन आहे, मी गॅरंटी तर दोघाची घेतो मायवाल्या. हा कारण की माये दोन्ही लाल चांगलेच आहे. हा तुम्हालाही माहीत आहे. हा कधी नाही म्हणत आई असं तसं, आणि बायकाच्या मतानं उलीसही ऐकत नाही माये पोरं. हा काही म्हटलं तर म्हणते चुकलं असं म्हणते आईचं, सांभाळून घेते गोष्ट. मला म्हणते आई बोलू नको, असं आहे ना. हा माझे दोन्ही पोरं असे सांभाळून घेते, कधी म्हणत नाही आई अलग निघ असं गिसं, तेवढं चांगलं आहे हो बाई. हा आता पण काही सांगता नाही येत, आता दुसऱ्याचं पाहू पाहू असं वाटतं का बाई पुढं चालू द्यायनं केलं तर बरं, नाही केलं तर.
नाही शांती, ते पोरं करते तू आलस करते ते पोरं.
एवढी गॅरंटी आहे का हो तुम्हाला माया पोरायची? एवढी गॅरंटी आहे काय?
हो पोरंच ऐकू येते ना, करते म्हणून सुनाय त्या एवढ्या हे नाही आहे. हा तुला नाही सून करा जोगते आणि मोठी सून करा जोगते. बोल तू एक गुच्ची नीता बोलून देते, पण तिच्या मनात काही राहत नाही. त्याविषयी लय प्रेम आहे हो बाई. ते उलीचं दुखलं तर अशी चिमून चिमून गेली होती. हा अशी नको म्हणून.
देव करो तसंच हो बापा, तसंच हो.
ग आजी, मला भाषण दे ना लिहून ग.
ती आईले मागणं लिहून, तू आईले देते ना लिहिता.
तू तर शिकली आहे, तुला तर येते, तू तर किती चांगलं भाषण लिहून देतं. हा मला माहीत आहे ना तुला चांगलं भाषण लिहून देता येते, म्हणून तू लिहून दे. हा आपले क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती आहे, मोठा कार्यक्रम आहे आपल्या गावात, तूच लिहून दे, तूच चांगलं लिहून देता. आईला येते, आई हुशार आहे, पण तू तू लिहून दे बाई मला. ती बाई एवढीशी पोरगी ती भाषण देते का हो नाथ? बापा बापा, लय डेअरिंग आहे हो माय.
हो आजी, शिक्षणानं डेअरिंग येतेच लेकरात. आ शिक्षण माणसाचा तिसरा डोळे आहे व आजी. हा म्हणूनच शिकवणं लेकरायला लय गरजेचं आहे. सावित्रीबाईनं किती झल्लं, हा किती झल्लं शिकवासाठी. महात्मा फुलेनं किती दगड गिगड खाल्ले लोकायचे. हा त्याच्यामुळं आपण आज शिकलो. हा त्याच्यावर मानातीले चांगलं मी भाषण लिहून देतो बाई, लिहून देतो मी, सांगतो तुले आणि तू लिही.
बाय बरं कशी सांगते, तुम्हाला येते काय?
तैली येते त्या का बयाने तैली येते.
शिकली हो बाई, सातवा वर्ग आहे म्हटलं तेव्हाची बाई.